पितृपक्षामध्ये वाड्यात नक्की काय घडलं होतं? चला या कथेतून जाणून घेऊयात. पितृपक्ष आणि रहस्य. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करायचं विसरू नका. दुर्गापूर गावात एका डोंगराच्या पायथ्याशी एक जुना रहस्यमय वाडा होता. हा वाडा रावसाहेबांचा वाडा म्हणून ओळखला जायचा आणि गावातील कोणालाही तिथे जाण्याचं धाडस नव्हतं. म्हणतात की पितृपक्षात या वाड्यात विचित्र आणि भयानक गोष्टी घडत असत. वाड्यातील मोठ्या कुटुंबाची वर्षानुवर्षे काळजी घेतली जात नव्हती आणि त्यांच्या आत्म्यांचा तो वाड्यावरच वावर होत असावा अशी गावकऱ्यांची श्रद्धा होती. कथेचा नायक अभिजित एका मोठ्या शहरातून आपल्या गावाकडे आला होता. त्याचे वडील पितृपक्षात तर्पण करण्यासाठी नेहमीच गावात येत असत, पण यावर्षी ते आजारी असल्यामुळे अभिजितला तर्पण करण्याची जबाबदारी दिली होती. अभिजित शहरी विचारांचा होता आणि या श्रद्धांना फारसं मानत नव्हता. परंतु वडिलांच्या आग्रहामुळे त्याने यंदा पितृपक्षाच्या विधीसाठी गावात जाण्याचा निर्णय घेतला. वाड्याची ओळख. गावात आल्यावर त्याला कळालं की त्याचा वाडा आणि पूर्वजांचा इतिहास एक गूढ रहस्य होतं. गावातील लोक त्याला नेहमी सांगत होते की त्या वाड्यात काहीतरी अधोरी शक्ती आहे. पितृपक्षाच्या काळात त्याचे पूर्वज त्या वाड्यात परत येतात आणि त्यांचं शांत न झालेला आत्मा त्याला त्रास देऊ शकतात, असं म्हणणं होतं. अभिजितला हे सगळं निव्वळ अफवा वाटलं. त्याच्या कुटुंबाच्या जुन्या वाड्यांचं संरक्षण कोणी करत नव्हतं. तिथे कोणी राहत नसलं तरी त्या वाड्याबाहेरच्या वाड्याबद्दलच्या गोष्टी गावात पसरल्या होत्या. अभिजितने ठरवलं की तो वाड्यात जाईल आणि त्या गोष्टींना एकदम पाहिल. वाड्यातलं रहस्य. पितृपक्षाच्या दुसऱ्या दिवशी अभिजित वाड्यात गेला. वाड्याचं वातावरण थोडं थंडगार होतं आणि तिथल्या वातावरणात एक विचित्र शांतता होती. वाड्यात पाऊल टाकताच त्याला एक अजब अनुभव आला. त्याला भिंतीवर काही अस्पष्ट आकृती दिसल्या. जणू त्याच्या कुटुंबाच्या जुन्या आठवणींनी त्या जागा व्यापून घेतल्या होत्या. तो आत गेल्यावर अचानक त्याला अंगावर काटा येईल असं काहीतरी जाणवलं. त्या रात्री त्याच्या स्वप्नात त्याचे पूर्वज आले आणि त्याने पाहिलं की त्यांचं तर्पण कधीच योग्य पद्धतीनं झालं नाही. त्यांची आत्मा अजून भटकत होती. त्यांना शांत करण्यासाठी त्याने काहीतरी करणे गरजेचे होते. पितृपक्षातला बदल. अभिजितने दुसऱ्या दिवशी विधी करायचा ठरवला. गावातल्या सर्व पंडितांना बोलवून त्याने मोठं श्राद्ध आयोजित केलं. त्याच्या वाड्यात प्रथमच विधी झाले आणि त्या विधीमध्ये त्याने आपल्या पूर्वजांचं तर्पण केलं.
विधी सुरू होताच वाड्यातील विचित्र वातावरण बदललं. जणू त्या आत्म्यांनी त्यांचं तर्पण स्वीकारलं होतं. त्या रात्रीनंतर अभिजितच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल घडले. त्याच्या वडिलांची तब्येत हळूहळू सुधारली आणि त्याला अनेक गोष्टींमध्ये यश मिळायला सुरुवात झाली. त्याला कळलं की त्याच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी केवळ तर्पण पुरेसं नव्हतं, तर त्यांच्या शिकवणीनुसार जगणं महत्त्वाचं होतं. शेवटी अभिजितच्या या प्रवासाने त्याला श्रद्धेचं महत्त्व कळलं. पितृपक्ष हा केवळ कर्मकांड नव्हता, तर तो आपल्या पूर्वजांचं स्मरण करून त्यांच्या आत्म्यांना शांत करण्याचा काळ होता. त्याच्या अनुभवाने गावातील इतर लोकांनीही आपल्या पूर्वजांसाठी योग्य तर्पण करणं सुरू केलं आणि त्या गावचा चेहरामोहरा बदलला. अभिजितचा अनुभव दाखवून देतो की श्रद्धा आणि नात्यांमध्ये खूप शक्ती असते. या पितृपक्षाच्या गोष्टीतून त्याच्या जीवनात एक नवा अध्याय सुरू झाला, ज्याने त्याला केवळ पूर्वजांचा आशीर्वाद दिला नाही, तर त्याच्या आयुष्यातील सगळ्या गोष्टींना नवा अर्थ मिळवून दिला. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करून तुमची मतं कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन कथांसाठी बेल आयकॉन दाबा. सतर्क रहा, सावधान रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.